नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी माहिती यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेलं बेल आयकॉनलाही प्रेस करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर कृषी माहिती या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील. तर मित्रांनो, हा आपण हाळी बैल बाजारचा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमचे जे इतर शेतकरी मित्र असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. मित्रांनो, तुम्ही जर आपला व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. दाताला कशी सध्या?
दाताला दाता नीटके जुळलेले.
जुळले आहेत का? किंमत काय सांगायचं?
31.
31. कामाला कसं आहे? कामाला बरं बरं.
कामाला उभा टाकून लावू दे की अवताला काय नाही.
मारण्याची खात्री का?
मारणे मारणार.
मारण्यात ना?
बाईनं सोडा बारक्या लेकरानं कोणी सोडा.
बरं बरं. लहान लेकरांना बाया पोरांना कोणी सोडू द्या, म्हणजे फुल गॅरंटीवरली.
हां.
कोणतं गाव आपलं?
रेतो मारा.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना आपला.
8459090923.
8459
090923.
090923.
हां.
ठीक आहे. किमतीला कमी जास्त होऊन जातील ना? काय होईल फायनल तरी?
काय फायनल काय 21 पर्यंत.
21पर्यंत देणार. ठीक. बाबा, काय सांगायची किंमत?
इकले सोयऱ्या.
कितला विकली?
1,10,000 इकले.
1,10,000. दाती किती?
हे दोन दात आहे, हे दोन दात आहे.
बरं बरं. दोन दात दोन्ही पण.
ते मालक आहे मुनी.
बरं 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 बरं. मित्रांनो, बघून घ्या, लाल कंधार आहे दोन्ही पण, गोरेच आहेत. कोणी घेतले?
आपले ते नाव दिले, नाव दिले तिथे.
लोह्यावाल्याने घेतले का? बरं बरं, ठीक आहे, ठीक.
नाव ते आपले हे कोणते?
पोलीसवाडी. बरं बरं, ठीक आहे, ठीक.
मला लिहावाय ना.
सोडा सोडा, काय नाही, सोडा.
लिहावाय ना मला.
कोण्या गावचे?
आम्ही खड्डू जाऊ.
बरं बरं. काय सांगायचं जोडीची किंमत?
ते एक एक 41.
1.40. दाताला कसे तर?
दाताला सहा दात हे बघा.
6 दात का?
हो का?
बरं बरं.
हां हां, हो का? सहा दाती आहेत, कामाला उपाट्या हाणून घ्यायचं हो का इथं.
बरं बरं. गॅरंटी.
गॅरंटी हो का? हां, कोणतं गाव?
दिसले. परभणी.
परभणी. हां,
मित्रांनो, बघून घ्या, लाल कंधार जोड आहे, दोन्ही पण सारखे आहेत. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल 78 75 14 7009.
हां. 78 75 14 7009.
हा, लावा आता, लागते का नाही बघू.
विकले का?
हां,
कितला विकली ती? 1 लाखाला विकले का? जुळे आहेत का?
नाही, जुळलेले आहेत म्हातारी ही कवळे आहे जनावर.
बरं बरं. हा नाही, कळलं तुमच्या.
बघितलो का दात?
हा ना, बघितलं बघितलं.
आठ आठ दात.
नाही.
काय सांगायचं जोडीची किंमत? हा 220 का? दाताला किती
दाताला आले.
आले आहेत का दाताला?
हा आले.
बरं. हे आपल्यावाल्याच आहे बरं.
हा आपल्या त्याचे 75.
याची काय सांगायची? 75,000. दात लावलेला घ्या ना?
दात लावले.
ठीक आहे. कामाला लावलेला का हे? नाही ना? ते कामाला कसं जोड हे?
कामाला चांगले एक नंबर आहे.
बरं. मार्का काय?
मार्का फरका काहीच नाही कामाला पक्के.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, देवणी जोड आहे, पांढरा पांढरा कलर आहे,
त्याचे 75 हो.
मोठ्या मापाचा बैल जोड आहे, बघून घ्या. मित्रांनो बघून घ्या मागून पूर्ण व्यवस्थित. मित्रांनो यांच्यावाला नंबर 9663 9663 989348 हा नंबर आहे त्यांच्यावाला.
माझी बी घ्या मध्ये.
हो घ्या ना, हो बरं. जमलं. काय सांगितलं किंमत?
41.
140. दाताला कसे आले आहेत का?
आले.
मोबाईल नंबर सांगा ना आपल्यावाला. मोबाईल नंबर आहे का?
आगे.
सांगा ना, पाठ असला सांगा.
70 30 30
70 20 70 30. हां, पुढे 21 58 72.
21 58 72.
किमतीला कमी जास्त होतील ना? बरं बरं. काय सांगितलं किंमत जोडीची?
41.
140. दाताला कसे?
4 6.
4 6. कोणता 4 आहे?
ती आहे 4.
पलीकडला 4 आणि हे 6 दात झालेलं आहे.
6.
बरं. कामाला कसे?
कामाला चांगले.
चांगली. मार्का काही?
हां, घरची आहेत बैल.
बरं बरं. घरचे पूर्ण खात्रीशीर आहेत मग.
हां.
गाव कोणतं आपलं?
बोडका.
बोडका. तालुका जिल्हा?
तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
बरं बरं. किमतीला कमी जास्त होतील ना?
होतील की काय.
बरं बरं. काय होईल फायनल?
हां,
फायनल काय होईल किंमत?
फायनल
कितीपर्यंत सोडायची लास्ट?
लास्ट सव्वा.
हां, 1.25 लाखापर्यंत लास्ट सोडणार. नंबर सांगा, मोबाईल नंबर सांगा. मित्रांनो यांच्यावाला नंबर 85 50 93 93 नंतर 52 40 हा नंबर आहे त्यांच्यावाला, बघून घ्या. जमलं बा. दाती कशी आहेत?
झोपलेत बघा.
जुळले आहेत का दाताना? काय सांगित किंमत?
180.
180. दाताला जुळले आहेत. कामाला याला कसा जोड आहे?
चांगली.
मार्का काही नाही ना?
काय नाही मार.
तर मित्रांनो बघून घ्या, एकदम जबरदस्त आहे, मोठ्या मापाचा आहे, लाल बांडा कलर दिसायला आहे, बघून घ्या.
एकदम मोठ्या मापाचा बैल जोड आहे. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
80 10 80 20 12.
किती?
80 10 80 20 12.
80 10 80 20 12. नाव काय आपलं?
तुषार पन्हाळे,
ठीक आहे. गाव कोणतं म्हणजे?
उमरगा येतो,
उंबरगा. तालुका जिल्हा कोणता आहे?
जळकोट तालुका, जिल्हा लातूर.
जळकोट का? ठीक आहे, ठीक आहे. किमतीला कमी जास्त होतील ना? पलीकडेच काय सांगायचं
त्याचे 1.80 म्हणल्यात पहिले. ए पहिले किती बरं किंमत नाही हो, पहिले गेलं ते तिकडे
त्या जोडाची? गेल्या का तिकडे बैल बुजायला काय की?
दुसरे आणवेला कोण मातीचे नरम आहे रे. क्या भाव तो ये जा रहे उधर ही.
जरा गरम आहे, जरा डरते बैल.
अरे ನೋಡ್ರಿ ಹಾಲ್ ಪಿನ್ ನೋಡ್ಲಕ್ಕೆ ಏನಾಗುತ್ತೆ ನಿಮಗೆ? ಹಾಲ್ ನೋಡ್ರಿ ಪहले दांत देखो तो समजते. वीडियो कर रहे हो क्या नहीं करे तुम्हारे देश में फिरा रही ऑल इंडिया पूरा.
व्हिडिओ व्हिडिओ. किती आणली भैया जोड? किती आणलीत बैल जोड?
हा सहा.
7 का? काय सांगितलं याची किंमत?
त्याचे 85.
85. दाताला किती आहे?
चार दात आहे.
4 दात झालेला आहे. बरं. पलीकडे त्या जोडाची काय सांगायलेत?
त्यांची 160.
160. दाती कसं आहे ते?
ते सहा आहेत.
6 6. आणि ते पुढला
त्याचे 85च आहे.
एकल काय? 85. ती दाताला कसं आहे
बैल बैल पीछे खींच रहा है, बोल के मत पकड़ो. बैल मारता नहीं, कुछ नहीं, काम को पक्का है. बैल गरम है खाली, बैल पीछे खींच रहा है. क्यों इसका जोड़ा हुआ है इसलिए. बांध खाली बांध.
बाई? हे कसं आहे हो दाताला हे अलीकडला? हा ते
हे बी सात आहे.
6च आहे का? हे ह्याची काय सांगितलं जोडाची?
त्यांचे 90.
90,000. दाती 4 4.
4 4.
युट्यूब चालू आहे का?
हा यूट्यूब. मोबाईल नंबर सांगा तुमचा, नाव आणि mobile number.
Shaikh Mahtab Ismail, mobile number 84 59 59 59 52.
हां हां ठीक आहे.
विचार का चालू आहे सांगायला?
यूट्यूब यूट्यूब.
उभार पहिला शेतात फूट काढ तुझे उभार बे ये.
हो हां.
या माणसाचे.
आला. काय सांगायचं जोडाची किंमत? सांगा सांगा सांगा.
बोला किंमत. मी सांगतो.
हां, सांगा.
1,40,000.
1,40,000. दाती जुळे आहेत का?
जाते आले.
बरं, कामाला कसं आहे?
कामाला एक नंबर.
बरं, मार्का काय?
मार्का फिरका निघाला वापस.
वापस घेणार.
वापस.
बरं, किमतीला फायनल काय होईल?
फायनल 1,30,000 देऊ.
1,30,000, 10,000 कमी होतील.
10,000.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 9921 06 17 65.
हां. 9921 06 17 65. ठीक आहे. हो. हे दाताला कसे आहेत अलीकडे? सहा सहा. काय किंमत सांगा याची?
म्हणजे 41.
21. दाती आले आहेत ना?
सहा सात.
सहा सात ना? ठीक. कामाला कसं आहे बरं?
कामाला चांगली, लावून घ्यायची.
बरं, लावून देणार. कामाची याची खात्री पूर्ण, मारण्याची?
गरीब आहेत.
गरीब पूर्ण. ठीक आहे मित्रांनो, बघून घ्या, फुल तयारीवरचा जोड आहे, पूर्ण खात्रीशीर आहे. ह्या जोडी समोरच्या?
आपलेच आहे.
बरं, काय सांगा याची किंमत?
त्यांचे 1.5 लाख.
1.5 लाख. कामाला कसं आहे जोड?
कामाला चांगली.
चांगली ना? मार्का काय?
नाही नाही.
दोन्ही गरीब आहे.
हां, गरीब.
बरं, किमतीला कमी जास्त होतील ना?
होतील ना.
काय होईल फायनल?
फायनल यांचे 31.
31. दाताला आता एक पाडलाय का इकडला?
हां, पाडले सहा.
बरं. ह्या जोडीची?
1.5 लाख.
1.5 लाख. हे दाताला कसं आलेले आहेत का?
आले ते.
कामाला कसं आहे जोड? बरं, मार्का काही?
नाही नाही.
गरीब. बरं, उसाची ह्याला लावली गाडीला. बरं बरं. मित्रांनो बघून या, मोठ्या मापा जोड आहे. हाईटला एकदम सारखा आहे दोन्ही पण, पूर्ण शिंगशिंगोटी पूर्ण सारखी आहे. हे तीन बैल जोडत ना आज?
हो ते.
बरं, किमतीला कमी जास्त होऊन जातील.
हां, एक आहे श्रीधर अशोक पाटील.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा. हां, मोबाईल नंबर?
9356 6456 84.
9356 6456 84. नाव काय आपलं?
श्रीधर पाटील.
गाव?
शेळगाव.
ठीक आहे. तालुका जिल्हा कोणता येते आपल्याला?
तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
ठीक आहे, कमी जास्त करून द्या आल्याच्या नंतर.
हो चालेल.
ठीक आहे, धन्यवाद. भैया कोण्या गावचे आहेत?
अहमदपूर.
अहमदपूरचे आहेत का? काय सांगित किंमत?
येस 70.
1.70. दाती कशी आहेत?
6 6.
दोन्ही सहा सहा दात.
हां ये ये.
कृषी माहिती चॅनल आहे.
कृषी.
माहिती मराठीत टाकलं गेले. मित्रांनो बघून घ्या, काळा बांडा जोड आहे, जबरदस्त असा फुल तयारीवरचा आहे. कामाची मारायची पूर्ण खात्री का? बघून घ्या मित्रांनो, सारखा कलर आहे, एकदम फुल तयारीचे आहेत. हाईटला पण सारखेच आहेत, एकदम जबरदस्त बैल जोड आहे. किमतीला किती म्हणले?
येस 1,70,000.
बरं बरं, फायनल काय होईल?
फायनल 1.5 लाख होईल.
1.5 लाख का कमी जास्त होतील लाखापर्यंत?
हां. हा, लाखापर्यंत येणार भैया.
नाही का? तरी काय होईल मग आणखीन फायनल तुम्ही कमी जास्त?
नाही नाही नाही, 1.5 लाख चाली नाही.
1.5ला आले तर द्यायचं, नाहीत नाही ना.
द्यायचे ना तर नाही. हां, 9637 79 76 72.
मोबाईल नंबर सांगा. 9637 79 76 72. ठीक आहे.